आमची कोतवालांची प्रमुख मागणी चतुर्थ श्रेणी या मागणीसाठी महाराष्ट्रभर गेले पन्नास ते साठ दिवस झाले आम्ही या मागणीसाठी शांततेच्या मार्गाने धरणे आंदोलन ज्या त्या कलेक्टर ऑफिसवर शासकीय जागेमध्ये बसून आहोत. या शासनानं आमच्या चतुर्थ श्रेणीच्या मागणीची अद्यापर्यंत दखल घेतलेली नाही. अशा पद्धतीची आंदोलने गेली चाळीस वर्षे आम्ही कोतवाल शांततेच्या मार्गाने करत आलेलो आहोत. आमची प्रमुख मागणी गेली चाळीस वर्षे एकच आहे, चतुर्थ श्रेणी. या चतुर्थ श्रेणीची मागणी न देता कोतवालांचं फक्त क्रूर चेष्टा करून या सरकारनं फक्त आम्हाला पाच हजार रुपयामध्ये अडीच अडीच हजार वाढवलेले आहेत आणि साडेसात हजार रुपये केलेले आहेत, ते आमच्या कोतवालांना मान्य नाहीत. आणि या साडेसात हजार साडेसात हजार रुपये देऊन कोतवालांची क्रूर चेष्टा केलेली आहे आणि या कोतवालांना फक्त फसवलेलं आहे आणि या यासाठी कोतवालांचा पुन्हा उद्रेक वाढलेला आहे आणि हा उद्रेक चतुर्थ श्रेणी घेतल्याशिवाय थंड होणार नाही, शांत बसणार नाही, असे आमची कोतवालांची सगळ्यांची भूमिका आहे. आणि या भूमिकेतून महाराष्ट्रभर मग नाशिक असेल, गडचिरोली असेल, परभणी असेल, सर्व जिल्ह्यामध्ये याच पद्धतीचे आंदोलनं चालू आहेत. ही आंदोलनं चतुर्थ श्रेणी घेतल्याशिवाय थांबणार नाहीत आणि कोतवालांचा उद्रेक आणि कोतवालांचा अंत या शासनानं पाहू नये. या शासनानं अनेक वेळेला आम्हाला बोलवलेलं आहे, अनेक वेळेला फक्त बोलावण्या देऊन आणि आश्वासनं देऊन बोलवण केलेलं आहे. आता या आश्वासनावर कोतवाल थांबणार नाही, तर चतुर्थ श्रेणी घेतल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही, अशी आमची भूमिका आहे. कोतवालांना चतुर्थ श्रेणी, कोतवालांच्या न्याय मागण्या, कोतवालांच्या न्याय मागण्या, कोतवालांना चतुर्थ श्रेणी, कोतवालांना चतुर्थ श्रेणी. हम सब हम सब हम सब. चोवीस तास कामाला, चोवीस तास कामाला, पाच हजार महिन्याला. कोतवाल एकजुटीचा, कोतवाल एकजुटीचा. कोतवालांच्या न्याय मागण्या, कोतवालांच्या न्याय मागण्या, कोतवालांच्या न्याय मागण्या, कोतवालांना चतुर्थ श्रेणी, कोतवालांना चतुर्थ श्रेणी.